राडा सभा झाली असं मुंबईच्या भाषेमध्ये आपण ठाकरे बंधूंच्या आजच्या सभेचं वर्णन करू शकतो, एका शब्दात करायचं झालं तर. कारण तशा पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला या सगळ्या सभेमध्ये बघायला मिळतो आणि सग-, सगळा कंटेंट देखील दोन्ही ठाकरे बंधूंच्या भाषणामधून आपल्याला, अ, राडा स्वरूपाचा खळबळ माजून देणारा असा सगळा कंटेंट या सभेमधून आपल्याला समोर आल्याचं बघायला मिळालं. तर या सभेचे नेमके चार अर्थ काय, चार गोष्टी काय दिसल्या ज्या मी या सभेला आज, अ, स्वतः उपस्थित होतो. तर, अ, बाहेरून बघत असताना आणि आतून बघत असताना, म्हणजे तुम्ही जर ऑनलाईन ही सभा बघितली असेल तर त्याचा एक वेगळा इम्पॅक्ट असतो आणि स्व-, सभेच्या ठिकाणी, अ, उपस्थित राहून, अ, ती सभा कशी दिसली, लोकांनी त्या सभेला कशा पद्धतीचा प्रतिसाद दिला, तो सगळा, अ, प्रतिसाद मी तुम्हाला सांगणार आहे लोकांचा. या सगळ्या सभेचा अर्थ, भाषणाची सुरुवात, अ, काय झाली, कशा पद्धतीने झाली आणि मराठी आणि hindutva ह्या दोन्ही गोष्टी या सभेच्या माध्यमातून कशा पद्धतीने समोर आल्या, या सगळ्याबद्दल आपण सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी सदानंद, तुम्ही द पॉलिटिक्सचा व्हिडिओ बघताय. पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण raj thackeray आणि उद्धव ठाकरे या ठाकरे बंधूंच्या वीस वर्षांनी तब्बल एकत्र येण्याबद्दल बोलणार आहोत. पण त्याच्या आधी तुम्ही अजूनपर्यंत द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन देखील दाबायला विसरू नका. तर सुरुवातीला नेहमीप्रमाणे आपण बॅकग्राऊंड समजून घेणार आहोत. बघा, thackeray bandhu raj thackeray यांनी वीस वर्षापूर्वी मनसे पक्षाची स्थापना केली आणि तेव्हापासूनच ठाकरे घराण्यामध्ये एक प्रकारची फूट पडलेली होती आणि तेव्हापासून वीस वर्षापासून वेगवेगळ्या पातळ्यांवर स्वतः बाळासाहेब ठाकरेंनी दोन्ही ठाकरे एकत्र असावं बंधू असे प्रयत्न केले, पण त्याला काही यश आलेलं नव्हतं. पण वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीने निवडणुकीच्या निमित्तानं हे दोन्ही ठाकरे एकत्र यावेत असे प्रयत्न झालेले होते, बोलण्या झालेल्या होत्या, पण त्याला काही अंतिम अशा स्वरूपाचं, अ, काही रूप आलेलं आपल्याला बघायला मिळालं नव्हतं. पण मराठीच्या मुद्द्यानं मात्र ह्या दोन्ही ठाकरे बंधूंना जे बाळासाहेबांना जमले नव्हतं ते मराठीच्या मुद्द्यानं दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर, अ, जो हिंदी सक्तीचा जी आर आलेला होता त्याला विरोध करण्यासाठी जे आंदोलन उभं राहिलेलं होतं त्या आंदोलनाचं स्वरूप पाच जुलैला मराठी विजय मेळाव्यामध्ये, अ, सगळं रूपांतर झालेलं आपण बघितलं होतं. आणि त्यानिमित्तानं thackeray bandhu मुंबईच्या वरळी इथं, worli dome जे आहे तिथं एकत्र आलेले होते. दोघांची भाषणं झाली आणि त्या भाषणामध्ये मला काय दिसलं ते मी तुम्हाला आता पुढच्या काही मिनिटांमध्ये सांगणार आहे चार मुद्द्यांच्या माध्यमातून. पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे भाषणाची सुरुवात कशी झाली. बघा, एकतर अक्षरशः म्हणजे फिल्मी स्टाईल आणि अंगावर जे, अ, शिवसैनिक आहेत, मनसैनिक आहेत त्यांच्यासाठी हा अभूतपूर्व, अभूतपूर्व आणि, अ, डोळ्यात, अ, पाणी आणणारा, आनंदाश्रू आणणारा असा एक क्षण होता आणि सगळं फिल्मी स्टाईलनं ते त्या दोघांचं एंट्री होणं, मग लाईट जाणं, मग मोबाईलचे दिवे लावणं, अशा पद्धतीचं सगळी एंट्री झाली. त्याच्यानंतर मग भाषण कोण करणार, तर स्टेजवर राज आणि उद्धव दोघंच होते आणि दोघांचीच भाषण झाली. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आधी भाषण कोण करणार याची गेल्या चार पाच दिवसापासून मोठ्या प्रमाणात चर्चा होती. कारण मोठा भाऊ कोण, तर तसं उद्धव ठाकरे हेच मोठे आहेत, पण चर्चा सुरू होती तर मोठ आधी कोणाचं भाषण होणार, तर मग त्याचं उत्तर मिळालं राज ठाकरे हे आधी बोलले आणि मग नंतर उद्धव ठाकरे. राज ठाकरेंनी काय बोललं, सुरुवात भाषणाची काय केली, माझ्या तमाम मराठी बांधवांनो, असं राज ठाकरे यांनी आपल्या भाषणाची सुरुवात केली. आणि याच्या उलट वेगळी सुरुवात ही उद्धव ठाकरे यांनी केली. उद्धव ठाकरे यांनी माझ्या तमाम मराठी बांधवांनो आणि हिंदू बांधवांनो असं म्हणलं. म्हणजे राज ठाकरे हे फक्त मराठीला फोकस करताना आपल्याला बघायला मिळाले, दुसरीकडे उद्धव ठाकरे हे मराठी आणि hindutva अशा दोन्ही मुद्द्यांवर लक्ष देत असल्याचं आपल्याला त्यांच्या त्यांचा फोकस असल्याचं दिसलं. त्याच्या पुढची एक आणखी महत्वाची गोष्ट सुरुवातीबद्दल बोलतोय आपण, तर दोघांनी एकमेकाचा उल्लेख सन्माननीय उद्धव ठाकरे आणि सन्माननीय राज ठाकरे असा अशा पद्धतीने केला. कारण जेव्हा दोन भाऊ, छोटा मोठा भाऊ एकत्र येतात तेव्हा ते एकमेकांचा उल्लेख कशा पद्धतीने करतात हा देखील एक महत्वाचा मुद्दा असतो. तर ही झाली सुरुवातीचा पहिला पॉईंट. त्याच्यानंतरची गोष्ट असेल दुसरा मुद्दा, तो म्हणजे लोकांच्या प्रतिसादात. पण त्याच्या आधी आपण आणखी दोन मुद्दे बघू. लोकांचा प्रतिसाद आपण नंतरच्या पातळीवर बघू. तर दुसरा मुद्दा होता तो म्हणजे मराठी आणि hindutva चा. मराठी, मी जसं तुम्हाला सांगितलं की आता राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात marathi manus आणि मराठी भाषा याबद्दल कुठलीही कशाही पद्धतीची तडजोड होणार नाही असं निक्षून सांगितलं. म्हणजे एका पातळीवर आपण hindutva च्या बद्दल तडजोड करू, पण महाराष्ट्रामध्ये marathi manus आणि मराठी भाषा याच्याबद्दल तडजोड होणार नाही असं कुठेतरी राज सांगणे सांगू पाहतायत असं त्यांच्या विधानातून अर्थ काढला जाऊ शकतो. दुसरीकडे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांनी सातत्यानं आपल्या सगळ्या भाषणामध्ये, राज ठाकरे जिथं फक्त मराठीवर फोकस होता राज ठाकरेंच्या भाषणामध्ये, पण उद्धव ठाकरेंचा मात्र मराठी सोबतच hindutva वर देखील होता. म्हणजे ही गोष्ट मराठी आणि hindutva हे एक कॉम्बिनेशन आपल्याला येत्या काळामध्ये बघायला मिळू शकतं ठाकरे बंधूंच्या पॉलिटिक्समधून. तर त्याबद्दल देखील त्याचं त्याला भाजप कशा पद्धतीने उत्तर देणार, कारण marathi manus आणि hindutva हे जर कॉम्बिनेशन झालं, कारण शिवसेनेचा जन्म हा मराठी माणसाच्या हितासाठी झालेला होता, नंतरच्या काळामध्ये शिवसेनेनं hindutva हा देखील मुद्दा जवळ केलेला होता आणि तोच मुद्दा उद्धव ठाकरे अजून देखील सोडायला तयार नाही. आणि आता त्यांच्यासोबत जे मागच्या काळामध्ये हिंदू जननायक म्हणून ज्यांचं नाव समोर आलेलं होतं ते राज ठाकरे देखील असणार. म्हणून येत्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात hindutva चं पॉलिटिक्स हे एका वेगळ्या उंचीवर, एका वेगळ्या लेवलला गेलेलं बघायला मिळू शकतं.
त्याच्या पुढचा महत्वाचा मुद्दा आहे असला आपला तिसरा म्हणजे या येत्या काळामधली राजकारणाची दिशा कशी असणार. बघा, आता thackeray bandhu एकत्र आलेले आहेत, त्यांचा मुद्दा hindutva आणि मराठी आहे. उद्धव ठाकरे यांनी काही राज ठाकरेंनी मागच्या काळामध्ये जशी hindutva ची भूमिका घेतली होती, एक प्रकारची ती मुस्लिम विरोधी मुस्लिम विरोधावर अवलंबून असलेलं hindutva होतं असं त्यांच्या सगळ्या भाषणाचं विश्लेषण केलं जातं, त्यांच्या भूमिकेचं विश्लेषण केलं जातं. ती गोष्ट मात्र उद्धव ठाकरेंच्या भाषणात नाही. उद्धव ठाकरेंनी सांगितलं की आपण मुस्लिमांचे देखील हितचिंतक आहोत, ते जर मराठी प्रेमी असतील तर, अशा पद्धतीचं एक त्यांच्या बोलण्यातला मुद्दा होता. म्हणजे मराठीच्या मुद्द्यावर thackeray bandhu एकत्र आले, hindutva हा एक आणखी त्यांनी स्वतःसोबत जोडून घेतलेला फॅक्टर असणार आहे. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे महाविकास आघाडीचं काय होणार thackeray bandhu एकत्र आल्यानंतर. कारण ज्या पद्धतीनं supriya sule आल्या पण congress चा कुठलाही बडा नेता आला नाही, फक्त भालचंद्र मुणगेकर हे एकमेव माजी खासदार जे congress चे तेच या ह्याला उपस्थित होते, सोहळ्याला उपस्थित होते. त्याच्यामुळं mahavikas aghadi म्हणून भविष्य काय असणार आहे, तर मला सध्या जे नजीकचं दिसतंय त्याच्या हिशोबानं महाविकास आघाडीचा आता विषय इथं आजच्या दिवशी संपलाय असं आपण म्हणू शकतो. पण येत्या काळामध्ये अजून काय घडामोडी घडतात त्याच्यावर गोष्टी बदल बदलू शकतात. पण congress ची मोठी नेते मंडळी उपस्थित न राहणं याच्यावरून क्लिअर दिसतंय की आता thackeray bandhu यांची एक युती असेल, mahavikas aghadi म्हणून congress, राष्ट्रवादी congress आणि इतर इतर पक्ष असतील आणि त्याच्यासोबतच mahayuti, असं तीन कोण आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येत्या काळामध्ये बघायला मिळू शकतात, अशी असे संकेत आजच्या या सभेच्या मेळाव्याच्या निमित्तानं समोर आलेले आहेत. आता चौथा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, लोकांचा या सगळ्यांना प्रतिसाद कसा होता, तर लोकांचा प्रतिसाद कसा होता त्याचं मी तुम्हाला सुरुवातीला सुद्धा एका शब्दामध्ये वर्णन सांगितलेलं आहे की राडा सभा होती. मुंबईच्या भाषेमध्ये एका शब्दात वर्णन करायचं झालं तर ही सभा राडा स्वरूपाची होती, कारण लोकांचा प्रतिसाद जो होता तो तुफान अशा प्रति पद्धतीचा प्रतिसाद होता, अभूतपूर्व अशा पद्धतीनं लोक सगळे क्षण आपल्या डोळ्यात साठवत असताना मी बघत होतो. मी सभागृहामध्ये नव्हतो पण सभागृहाच्या बाहेर होतो. जेवढी गर्दी सभागृहामध्ये नव्हती त्याच्या अनेक पट गर्दी ही सभागृहाच्या चौफेर आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी जे एलईडी स्क्रीन ठेवण्यात आलेली होते तर तिथं दिसत होती आणि तिथं लोक सेलिब्रेट करत होते दोघांचेही भाषण. म्हणजे भाषण सेलिब्रेट करणं ही एक वेगळी गोष्ट असते आणि ती आपल्याला राज आणि उद्धव ठाकरे यांच्या या सभेच्या मेळाव्याच्या निमित्तानं, भाषणांच्या निमित्तानं बघायला मिळाली. आता याच्यामध्ये एक आणखी सगळ्यात महत्वाचा मुद्दा की ह्या सभेचा एक सर्वोच्च क्षण काय होता, तर जेव्हा उद्धव ठाकरे यांनी raj thackeray या दोघांनी सांगितलं, उद्धव ठाकरे म्हणाले की अनाजी पंत तुमच्यामुळं दोन्ही thackeray bandhu एकत्र आलेले आहेत आणि raj thackeray म्हणाले फडणवीस तुमच्यामुळं जे बाळासाहेबांना पण जमलं नव्हतं ते फडणवीस तुमच्यामुळं जमले मराठी माणसा माणसाला ठाकरे बंधूंना एकत्र करण्याचं काम. असं जेव्हा फडणवीसांचा उल्लेख राज आणि उद्धव या दोन्ही बंधूंनी केला तेव्हा एक सर्वोच्च अशा पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला या मेळाव्यामध्ये बघायला मिळालेला होता. वेळोवेळी त्याच्यासोबतच मोदींचं नाव जेव्हा आलं होतं, अमित शहांचं नाव आलेलं होतं, eknath shinde यांच्या नावाचा जेव्हा उल्लेख झाला, devendra fadnavis यांनी तो उल्लेख केलेला, सॉरी उद्धव ठाकरे यांनी तो उल्लेख केलेला होता, तेव्हा देखील एक प्रकारचा devendra fadnaviसांचं नाव घेतल्यानंतरचा प्रतिसाद आपल्याला eknath shinde यांच्या उल्लेखावेळी बघायला मिळाला होता. तर अशा पद्धतीचं हे चार मुद्दे होते राज आणि उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याबद्दल. तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबद्दल की हे thackeray bandhu येत्या काळामध्ये दोघांनीही सांगितलंय की आपण आता एकत्रच असणार आहे, आपल्यामध्ये मतभेद आपले आपल्याला दुरावा यावा म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न होतील तरी देखील आपण एकत्र असणार आहे, आता तुम्ही सावध राहा असं मराठी माणसांना आवाहन केलंय. पण तुम्हाला काय वाटतं की दोन्ही thackeray bandhu भविष्यामध्ये देखील एकत्र राहतील का नाही, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आवर्जून सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.